सुप्रभात विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो. उपयोजित लेखन कौशल्य प्रकारामध्ये वेगवेगळ्या प्रश्नांचा अभ्यास करत असताना आज आपण वर्ग शिक्षकांची मुलाखत घेण्यासाठी प्रश्नावली म्हणजेच वर्ग शिक्षकांची मुलाखत घेण्यासाठी प्रश्न तयार करायला शिकणार आहोत. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब वाहिनीवरून विविध लेखन कौशल्यांचा आणि त्यांच्या उत्तराच्या लेखनाचा सराव करणारे मार्गदर्शनपर व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. प्रश्न: वर्ग शिक्षकांची मुलाखत घेण्यासाठी 5 प्रश्न तयार करा किंवा वर्ग शिक्षकांच्या मुलाखतीसाठी प्रश्नावली तयार करा. आपण सोपे सोपे प्रश्न तयार करू शकतो आणि शिक्षकांची मुलाखत घेण्यासाठी प्रश्नावली तयार करू शकतो. प्रश्न पहिला, नमस्कार सर, मॅडम, तुमचे पूर्ण नाव काय? प्रश्न 2, सर तुमचे शिक्षण काय झाले आहे आणि तुम्ही आपले संपूर्ण शिक्षण कुठून पूर्ण केले आहे? विद्यार्थी त्यांना हव्या असलेल्या माहितीच्या आधारे प्रश्न तयार करू शकतात, हे आता आपल्याला लक्षात आलं असेलच. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, एक शिक्षक म्हणून तुमचा अनुभव कसा आहे? एक शिक्षक म्हणून तुमचा अनुभव कसा आहे? वेगवेगळे दर्जेदार प्रश्न तयार करत असताना शिक्षकांकडनं जास्तीत जास्त माहिती उपलब्ध होतील अशी प्रश्नांची रचना असावी लागते. प्रश्न चौथा, अध्यापनात तुम्ही कोणकोणत्या साधनांचा वापर करतात? पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, प्रभावी अध्यापनासाठी म्हणजे चांगलं शिकवण्यासाठी काय करणे तुम्हाला आवश्यक वाटते? प्रश्न सहावा, तुमच्या काही आवडत्या विद्यार्थ्यांची नावे सांगा. प्रश्न सातवा, तुम्ही शिक्षक म्हणून नोकरी करताना पूर्ण समाधानी आहात का? तुम्हाला परीक्षेमध्ये 5 गुणांसाठी 5 प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी 7 प्रश्न तुम्हाला तयार करून दाखवले आहेत, परंतु असे कितीतरी लहान लहान प्रश्न तयार करून तुम्ही या प्रश्नाला पैकीच्या पैकी गुण प्राप्त करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षकांच्या मुलाखतीसाठी प्रश्न तयार करताना विद्यार्थी त्यांच्या आवडत्या शिक्षकांना संबोधून समोर ठेवून व स्वतःच्या अनुभवातून नवनवीन प्रश्न तयार करू शकतात. येथे दिलेले प्रश्न तुम्हाला मार्गदर्शनासाठी आहे, त्याची नोंद घ्यावी. हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपयोजित लेखन कौशल्य प्रकारातील अनेक उपयोगी मार्गदर्शनपर व्हिडिओ उपलब्ध आहेत. सगळ्यांना धन्यवाद, शुभेच्छा.